राज्याच्या राजकारणात सध्या विधानसभा निवडणुकांचं वारं आहे. प्रत्येक पक्षाकडून वेगळी वेगळी रणनीती आखली जाते. प्रत्येक मतदारसंघात आपापली ताकद तपासली जाते. त्यातूनच वेगवेगळे दावे समोर येत आहेत. त्यातही महाविकास आघाडीत जागा वाटपासाठी प्रत्येक पक्ष चढाओढ करतोय. पश्चिम महाराष्ट्रासह मुंबईसारख्या भागात शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षात वाद निर्माण होत आहेत. आघाडी तुटते की काय याबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. नाशिक जिल्ह्याबाबतीतही तेच घडते की काय असं बोललं जात आहे. ठाकरे गटाच्या नव्या दाव्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण नक्की विषय काय आणि ठाकरे गटाने नेमका काय दावा केलाय यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. नाशिक जिल्हा कांद्यासाठी बराच फेमस. याच कांद्यामध्ये सरकार उलथून टाकण्याची ताकद असते असं म्हणतात आणि नाशिक जिल्हा सध्या कांदा प्रश्नामुळे भलताच चर्चेत आलाय. लोकसभेत कांद्याने महायुतीला चांगलंच रडवलं. जिल्ह्यातील तीनही लोकसभा मतदारसंघात महायुती पराभूत झाली. विशेष म्हणजे गेल्या वेळी तिन्ही खासदार महायुतीचे निवडून आले होते. यंदा मात्र एकही खासदार महायुतीला इथून निवडून आणता आला नाही. प्रत्येक सभेत, रॅलीत कांदा प्रश्न गाजला आणि याचा फटका महायुतीला झाल्याचं दिसलं. अशात आता विधानसभा निवडणुकाही जवळ आहेत. अगदी 2 ते 3 महिन्यात विधानसभा निवडणुका आहेत. नाशिकमधला कांदा प्रश्न अजूनही तसाच आहे. त्यामुळे विधानसभेतही कांदा प्रश्नच नाशिक जिल्ह्यातला प्रमुख मुद्दा असणार आहे. नाशिक जिल्ह्यात 15 विधानसभा मतदारसंघ आहेत. भाजपचे 5, राष्ट्रवादीचे 5 तर शिंदे गटाचेही 2 आमदार आहेत. महाविकास आघाडीत फक्त काँग्रेसकडे 2 आमदार आहेत. ठाकरे गट आणि sharad pawar गटाकडे नाशिक जिल्ह्यात एकही आमदार नाही. अशात मानलं जात होतं की महायुतीत जागांसाठी वाद होतील, पण त्याहून जास्त वाद आता महाविकास आघाडीमध्ये पेटलाय. नाशिक जिल्हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग जिल्ह्यात आहे. राष्ट्रवादीच्या 5ही आमदारांनी पवारांची साथ सोडली असली तरी शरद पवारांचंच नाशिकमध्ये वर्चस्व असल्याचं मानलं जातं. त्यामुळे पवार नाशिकमध्ये पुन्हा आपलं वर्चस्व सिद्ध करण्याच्या मूडमध्ये आहेत. तर दुसरीकडे नाशिक जिल्ह्यात एकही आमदार नसलेल्या ठाकरे गटानं जिल्ह्यात सर्वाधिक जागा लढवण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. 15 जागांपैकी 8 जागांवर शिवसेना ठाकरे गटानं दावा केलाय. त्यामुळे या दाव्यावरून साहजिकच आघाडीत बिघाडी होणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे 2014 साली शिवसेनेचे 3 उमेदवार निवडून आले होते. त्यानंतर 2019ला फक्त 2 आमदार निवडून आले आणि त्या आमदारांनी ठाकरेंची साथ सोडून शिंदेंची वाट धरली. सध्या नाशिक जिल्ह्यात ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे एकमेव खासदार आहेत. त्यांनी शिंदे गटाच्या हेमंत गोडसेंचा पराभव केला होता. दुसरीकडे शरद पवारांचा आणि काँग्रेसचा एक एक खासदार आहे. शिवाय राष्ट्रवादीचे 5 आमदारही निवडून आले होते. त्यामुळे शरद पवारही जागा वाटपामध्ये सर्वाधिक जागा मागतील याची शक्यता आहे. अजून तरी sharad pawar गटाने तसा दावा केलेला नाहीये. त्यामुळे ते किती जागा मागतील ते पाहणं महत्त्वाचं असेल. ठाकरे गटानुसार नाशिक जिल्ह्यात शिवसेनेचं वर्चस्व आहे आणि त्यामुळे ठाकरे गटालाच इथून जास्तीत जास्त जागा मिळायला हव्या.
त्यामुळे sharad pawar गट आणि ठाकरे गटात वाद होण्याची चिन्हे आहेत. दुसरीकडे काँग्रेसचा आत्मविश्वासही वाढलाय. राज्यात लोकसभा निवडणुकीत एक नंबरचा पक्ष काँग्रेस राहिलाय. शिवाय आत्ताच काँग्रेसचे 2 आमदार आहेत, त्यामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास देखील वाढलाय. अशात काँग्रेसला महाविकास आघाडीतील मोठा भाऊ मानलं जात आहे. शिवसेनेच्या या दाव्यामुळे काँग्रेसही नाराज असल्याचं बोललं जात आहे. आता या जागा वाटपावेळी नाशिक जिल्ह्यात महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ कोण आणि मोठा भाऊ कोण यावरून वाद होणार असं मानलं जात आहे. 2019 साली शिवसेना भाजप युती असतानाही ठाकरेंनी नाशिकच्या 15 जागांपैकी 9 जागा आपल्याकडे घेतल्या होत्या. भाजपसारख्या पक्षासोबत लढून 9 जागा पदरात घेतलेल्या ठाकरेंना यंदाही तितक्याच जागा मिळाव्यात अशी अपेक्षा आहे. 2019 साली शिवसेनेने लढलेल्या 9 जागांपैकी नांदगाव, मालेगाव बाह्य, कलवण, येवला, सिन्नर, निफाड, दिंडोरी, देवळाली, इगतपुरी या जागा यंदाही शिवसेनेला मिळाव्यात अशी ठाकरे गटाची इच्छा आहे. त्यामुळे या जागा शिवसेनेला मिळतील की नाही हे पाहणं महत्त्वाचं असेल. नाशिकमध्ये कांदा प्रश्न जसा गाजला तसाच महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा मुद्दा पेटणार का आणि ठाकरेंची जास्तीत जास्त जागा लढवण्याची इच्छा पूर्ण होणार का? नाशिक जिल्ह्यात ठाकरे गट, sharad pawar गट आणि काँग्रेसमध्ये कलगीतुरा रंगणार का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.